कसला नळकुंड आलाय बघ की खोया दणदणीत. हा हा हा
एक नंबर आले.
असली होय ये लोंढा.
हा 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 खतरनाक, खरोखर आवडलं.
फिलिंग
प्रॉपर कोल्हापुरी नॉनव्हेज जेवण आणि तांबडा पांढरा रस्सा कसा असतो हे बघायचं असेल तर या हॉटेलला नक्की भेट द्यायला लागते. हॉटेलचं नाव आहे दौलत आणि हे फक्त रात्री सात ते दहा चालू असते. म्हणजे एवढे दिवस मी जी टेस्ट शोधत होतो आत्ता ती घावली. म्हणजे एवढं परफेक्ट की कशात नावं ठेवायला जागाच नाही. क्वालिटी, क्वांटिटी, रेट एकदम सगळं परफेक्ट आहे. आणि ह्यो प्रॉपर मटणाचा खिमा गाय एकदम जबरदस्त. त्यात बाहेर पडत होता पाऊस आणि त्यात तो तांबडा पांढरा रस्सा मारून एकदम मजा आली. कसं असं फुरकं मारून.
जबरदस्त. सपला विषय, सपला विषय.
आणि कोल्हापुरी नॉनव्हेज जेवण जेवायचं म्हटल्यानंतर म्हणतात की पेठेमध्ये जेवायचं, आणि ते खरंच आहे. ह्या जेवणाला तोड नाही, त्यामुळे इथं बिंदास्त या. आणि कोल्हापूर फिरण्यासाठी जे पर्यटक येतात त्यांनी आवर्जून या घरगुती खानावळला भेट द्या, म्हणजे कळेल कोल्हापुरी जेवण काय असते आणि तांबडा पांढरा काय विषय असतो ते.